थंडीचे दिवस सुरू आहेत आणि या थंडीच्या दिवसामध्ये अचानकच सकाळी पाऊस पडू लागला. पाऊस पडला आणि सर्व वातावरणच बदलून गेले. म्हटलं चला काहीतरी गरमागरम करूयात. तर गरमागरम करायचे विचार डोक्यात येत असताना म्हटलं भजी करूया, सूप बनवूयात की काय बनवूयात. मग म्हटलं काहीच नको, मस्त असे कांदे पोहे बनवूयात. कांदे पोहे म्हटलं की त्याच्यासोबत गरमागरम वाफाळलेला चहा आलाच. तर म्हटलं चला मस्त असे कांदे पोहे आणि चहा बनवूयात. तर चला मस्त आज आपण कांदे पोहे बनवूयात. अगदी कमी साहित्यात बनतात आणि अतिशय कमी वेळेत बनतात. 10च मिनिटात आपले हे कांदे पोहे बनवून तयार होतात. कांदे पोहे बनवण्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे 1 वाटी, कढीपत्त्याची काही पाने, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद आणि इथे चवीपुरतं मीठ, 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि 10 ते 15 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 2 वाट्या पोहे, अर्धी वाटी शेंगदाणे, 1 चमचा साखर आणि 1 लिंबू चिरून घेतलेला आहे. याचा रस आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. सर्वप्रथम हे जे पोहे घेतलेले आहेत ते आपण स्वच्छ धुवून भिजवून घेणार आहोत. साधारण 5 ते 7 मिनिटांसाठी आपण हे सर्व भिजवून घेणार आहोत. तर हे सर्व भिजवल्यानंतर आपण पाहू शकता 5 ते 7 मिनिट झालेले आहेत आणि हे पोहे 2-3 प्रकारामध्ये आपल्याला अवेलेबल होतात मार्केटमध्ये. एकदम पातळ पोहे असतात, काही मध्यम असतात आणि काही जाडसर असतात. तर हे मध्यम आकाराचे पोहे घेतलेले आहेत. भिजायला थोडासा वेळ लागतो पण चव एकदम भन्नाट लागते. आता याच्यावरती थोडेसे ड्राय झालेले आहेत म्हणून थोडासा पाण्याचा शिंतोडा मारून घेतलेला आहे. अशा प्रकारे जर आपण पाण्याचा शिंतोडा छान असा मारून घेतला तर ॲसिडिटी होते काहींना पोहे खाल्ल्यानंतर, तर ती आपण टाळू शकतो. ॲसिडिटी याच्यामुळे होत नाही. जास्त भिजवून घ्यायचे म्हणजे अगदी कोरडे कोरडे असे ठेवायचे नाही आहेत. तर आपले पोहे छान असे भिजवून झालेले आहेत. आता एक कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. 2-3 चमचे घालायचं आहे, भरपूर तेल लागतं. तर हे तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत ते आपण घालणार आहोत. आवडीप्रमाणे शेंगदाणे कमी जास्त करू शकता. शेंगदाणे आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गॅस लो टू मीडियम हीटवरती ठेवायचा आहे, हाय फ्लेमवरती ठेवायचा नाही आहे. अशा प्रकारे आपण शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे काढून घेतले तरीही याचा थोडासा रंग नंतर बदलणार आहे, म्हणून थोडासे आधी आपण शेंगदाणे काढून घेणार आहोत. तेल थोडंसं याच्यासाठी पोह्यांसाठी जास्त लागणार आहे. आता जे जिरे मोहरी घेतलेलं आहे तेलामध्ये छान असं आपण टाकलेलं आहे. ते तडतडलं की त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत ती घालायची आहेत आणि मिरच्या घालणार आहोत. हे सर्व छान असं परतून घ्यायचं आहे. मिरच्यांचा छान असा रंग बदलला की त्याच्यामध्ये जे आपण कांदे घेतलेले आहेत ते टाकणार आहोत. कांदे छान असे गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत लो टू मीडियम हीटवरती. कांदे लवकर आपले परतले जावेत म्हणून आपण त्याच्यामध्ये साधारण 1 चमचा मीठ घालणार आहोत.
तर आपण हे छान असं मिक्स करून घेऊयात. कांदे आपण जास्त वापरणार आहोत आपण, कारण इथे कांदे पोहे बनवत आहोत. कांदा एकदम बारीक छान असा चिरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता छान असा कांदा परतलेला आहे. आता जी हळद घेतलेली आहे ती आपण घालणार आहोत. आता हे छान मिक्स करून घेऊयात. हळद तुम्हाला हवी असेल तर तुम्ही थोडीशी जास्त वापरू शकता. ही घरी बनवलेली हळद आहे म्हणून मी थोडीशी कमी वापरलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही जास्त वापरू शकता. आता आपले जे पोहे आपण भिजवून घेतलेले आहेत तर ते आपण घालणार आहोत. छान असे पोहे भिजवून घ्यायचे आहेत. पोहे भिजले नसतील तर तुम्हाला थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यावा असं वाटत असेल, खूप ड्राय झाले असतील तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊ शकता. अशा प्रकारे आता सर्व पोहे आपण याच्यामध्ये घातलेले आहेत आणि हे छान मिक्स करून घेऊयात. गॅस लो टू मीडियम हीटवरतीच ठेवायचा आहे. गॅस हाय फ्लेमवरती केला तर खालून पोहे लागण्याची शक्यता असते आणि पोहे कडक होण्याची शक्यता असते. तर आता याच्यामध्ये आपण जे थोडंसं मीठ आहे ते आपण घालणार आहोत. सुरुवातीला आपण 1 चमचा घातलं होतं आणि जी साखर घेतलेली आहे ती देखील घालणार आहोत आणि हे छान असं मिक्स करून घेऊयात. हे छान मिक्स झाल्यानंतर आपण पाहू शकता रंग किती भन्नाट आलेला आहे. अजून याच्यामध्ये आपण शेंगदाणे घातलेले नाही आहेत, तर शेंगदाणे घातल्यानंतर याची चव अजून छान होते. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर घालून आपण हे छान मिक्स करून घेऊयात. कोथिंबीरीने याची चव काय लागते, आहा हा, एकदम मस्त. आता हे छान मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून साधारण 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. गॅस मंद आचेवरतीच ठेवणार आहोत. मंद आचेवरती 3 मिनिटासाठी झाकण ठेवूयात. यातला छान अशी वाफ लागू द्यायची आहे. मस्त असे पोहे होतात. 3 मिनिटं झालेले आहेत. आता हे छान मिक्स करून घेऊयात आणि आता जे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. शेंगदाणे जर आधी घातले तर ते मऊ पडतात, म्हणून आत्ता या ठिकाणी आपण शेंगदाणे वापरणार आहोत. शेंगदाणे घालून हे सर्व मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यावरती आपण जो लिंबाचा रस काढून घेतलेला आहे एका लिंबाचा, तो आपण घालणार आहोत आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. गॅस बंद केलेला आहे आणि आपण पाहू शकता मस्त असे पोहे रेडी झालेले आहेत. एकच नंबर होतात, एकदम भन्नाट लागतात. याच्यातले शेंगदाणे आहेत ते खूप चवीला छान लागतात, त्यामुळे आपण शेवटी घातलेले आहेत. एकदम क्रंची फ्लेवर होतो, मस्त लागतात. मऊ पडलेले शेंगदाणे याच्यामध्ये खायला चांगले वाटत नाहीत, त्याच्यामुळे आज जसे पोहे मी बनवलेले आहेत त्याच पद्धतीने तुम्ही पोहे नक्की बनवून पहा. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असल्यास तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. सकाळी नाश्त्याला किंवा 4 ते 5 वाजता आपण मुलं स्कूलमधून आल्यानंतर असा गरमागरम काहीतरी खायला असेल तर मुलं खूप खुश होतात.
तर असा काहीतरी भन्नाट नाश्ता दिल्यावर मुलं काय घरातील सर्वच जण खुश होतील. तर आज हा नाश्ता नक्की बनवून करून पहा. अशा प्रकारे पोहे केले तर सर्वांना खूप आवडतील. याच्यामध्ये कांद्याचा जास्त वापर केलेला आहे. तुम्ही वेगवेगळ्या भाज्या देखील याच्यामध्ये वापरून पोहे बनवू शकता, जेणेकरून मुलांच्या पोटात मस्त असे गरमागरम पोहे असताना सर्व भाज्या खाल्ल्या जातात. म्हणजे गाजर, मटार, बटाटा याच्यामध्ये घालून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पोहे बनवू शकता. याच्यामध्ये खूप ऑप्शन आहेत. 100पेक्षा जास्त पोह्याचे प्रकार आपण बनवू शकतो. हे चवीला देखील खूप भन्नाट आहे आणि सर्वांच्या आवडीचा नाश्ता आहे. तर हा नाश्ता नक्की बनवून पहा. आजची ही रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये आपल्या रेसिपी शेअर करायला देखील विसरू नका. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होत राहतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.